नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे पारद येथे. तर येथील शेतकरी, सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष पाखरे.
तर संतोष पाखरे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. तर आज रोजी ह्या जो डॉलर हरभरा आहे याचं आज 2 डिसेंबरला वय किती आहे दादा?
20 दिवस.
20 दिवसाचा हा हरभरा आहे.
12 नोव्हेंबरला लावला होता आपण.
बरं, या ठिकाणी 20 दिवसाच्या हरभऱ्याची ग्रोथ तुम्ही बघू शकता. आणि याला फक्त आपण पेरताना ह्युमिक ग्रॅन्युअल खत आणि प्रोटेक्ट बुरशीनाशक दिलं आहे. याला अजून फवारणीसुद्धा केलेली नाही आहे. आणि झाडांची जे फुटवे आहे ते फुटवे बुडापासून आलेले आहे. आणि मर बघा, तुम्हाला अजिबात या ठिकाणी मर दिसत नाही आहे. एकदम 1-2% असेल तर भेटू शकते. आता याच्यामध्ये जे आपण खत टाकलेलं आहे या खताचा रिझल्ट आपण तुम्हाला दाखवू. या ठिकाणी एक छोटासा झाड आपण उकरत आहे. आता बघा, 20 दिवसाच्या हरभऱ्याला हे आपलं जे ह्युमिक ग्रॅन्युअल खत आहे तर या खतामुळं लोकांच्या 20 दिवसाच्या हरभऱ्याला फक्त एकच मुळी आहे, सिंगल मुळी. याला बघा तुम्ही मुळ्या किती आहे. आणि दुसरी गोष्ट, याला नत्राच्या गाठीसुद्धा तयार झालेल्या आहे. 20 दिवसाच्या हरभऱ्याला तुम्ही तुमच्या शेतातला हरभरा उकरून बघा, त्याला एकच मुळी राहील आणि त्याला अशा नत्राच्या गाठी दिसणार नाही. हे बघा, आता खाली जमीन कडक आहे म्हणून खाली मला जास्त उकरता येत नाही. एक एक फुटापर्यंत या मुळ्या गेलेल्या आहे. बघा, ही कमाल आहे वेस्टीजच्या ह्युमिक ग्रॅन्युअल खताची. त्या खतामध्येच ह्युमिक असल्यामुळं मुळांची संख्या ही फास्ट फुटते आणि जबरदस्त त्या ठिकाणी रिझल्ट येतो. आता दुसरं आपण एक झाड उकरून ठेवलं या ठिकाणी. तर हे बघा, या ठिकाणी हे जे दुसरं झाड आहे याच्या पण मुळ्या बघा. असं नाही की बा तुम्हाला एकच झाड आहे तर कुठलंही तुम्ही झाड उपटलं. याची खासियत बघा, एक मुळी मी हळूवार या ठिकाणी शोधली तर ह्या मुळीचा उगम मला इथलोक दिसला, याच्या पण पुढे गेलेली आहे. आता ही मुळी झाडापासून किती इंचावर गेलेली आहे बघा, 4 4 8 आणि 4 12 आणि अजून 2 इंच आहे. म्हणजे 1 फुटापर्यंत ही हाईट गेलेली आहे मुळीची आणि फक्त 20 दिवसामध्ये. आणि ही जी झाड इकडचं, या झाडाच्या मुळ्या पण इकडं आलेल्या आहे. बघू शकता तुम्ही की याच्यामध्ये आपण जर उकरलं तर फट्ट्यामध्ये पूर्ण मुळ्याच मुळ्या त्या ठिकाणी झाडाच्या दिसत आहे. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे आणि झाडाला नत्राच्या गाठीसुद्धा झालेल्या आहे. हे बघा, ह्या आहे नत्राच्या गाठी, ह्या फार महत्त्वाच्या आहे. आणि ह्या मुळ्या आहे आणि पांढऱ्या फटक मुळ्या आहे, अजून फवारणीसुद्धा केलेली नाही आहे. तर असे हे रिझल्ट आहे वेस्टीजचे. तर म्हणायला हरकत नाही, जबरदस्त रिझल्ट. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट एकदा तरी वापरून बघायला पाहिजे. म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.